आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सोमवार एक एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात झालेली आहे. सरकारी तेल कंपन्यांनी सोमवारी म्हणजेच एक एप्रिल रोजी काहीसा दिलासा देत एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत एकतीस रुपये पन्नास पैशांची कपात केली आहे. म्हणजेच कमर्शियल गॅस सिलेंडर एकतीस रुपये पन्नास पैशांनी स्वस्त करण्यात आलेला आहे. परंतु महत्वाची गोष्ट म्हणजे सरकारी तेल कंपन्यांनी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणत्याही प्रकारचा बदल केलेला नाही. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती पूर्वीप्रमाणेच राहतील. सध्या आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरची किंमत आठशे दोन रुपये पन्नास पैसे एवढी आहे. अशातच देशातील सर्व गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी समोर आली आहे. जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर, जसे की बी पी सी एल म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच Bharat gas, H P C L म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड अर्थात एच पी गॅस किंवा I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड अर्थात इंडियन गॅस असेल तर तुम्हाला आता एल पी जी गॅस कनेक्शनची के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजेच गॅस सबसिडी देखील बंद होण्याची शक्यता आहे. अलीकडेच केंद्र सरकारच्या तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केलेले आहेत. यानुसार पी एम यू आय आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आलेले आहे. एक कुटुंब एक गॅस कनेक्शन या सरकारच्या धोरणानुसार गॅस कनेक्शन दिले जाते. सरकारकडून पी एम यू आय योजनेतील म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना प्रति गॅस सिलेंडर तीनशे रुपये सबसिडी दिली जाते, तर सर्वसामान्य गॅस ग्राहकांना एका सिलेंडर मागे फक्त नऊ रुपये सबसिडी मिळते. त्यामुळे ग्राहकांची ओळख पटावी, खात्री व्हावी, तसेच सबसिडी एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त जोडणीवर म्हणजेच एकापेक्षा जास्त कनेक्शनवर जमा होऊ नये या हेतूने ई के वाय सी मोहीम राबवली जात आहे. तरी ज्या ज्या गॅस धारकांनी अद्याप देखील आपली ई के वाय सी केलेली नाही त्यांनी आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन के वाय सी करून घ्यावी. फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक ई के वाय सी केली जाईल. तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.